नमस्कार शेतकरी बांधवांनो, चक्रीवादळासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मित्रांनो, बंगालच्या समुद्रात सक्रिय असलेल्या चक्रीवादळाची दिशा ही थोडीशी बदलताना दिसत आहे आणि त्यामुळेच पूर्व किनारपट्टीवर, संपूर्ण पूर्व किनारपट्टीवर मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 28 ते 30 नोव्हेंबरचा महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, दिनांक 28 नोव्हेंबरच्या दरम्यान चक्रीवादळाची दिशा ही थोडीशी ओडिसा राज्याकडे सरकल्यामुळे विशाखापट्टणम, श्रीकाकुलम, भुवनेश्वर, भंजननगर, गुरुपुरा आणि कोलकाता या भागात मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. दिनांक 28 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रात मात्र पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही, परंतु उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याच्या प्रवाहामुळे महाराष्ट्रात थंडीचे प्रमाण थोडेसे वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक 29 नोव्हेंबर रोजीच पूर्व किनाऱ्यावर भुवनेश्वर, विशाखापट्टणम, कोलकाता, जगदलपूर, रायगडा, भवानीपटना आणि काकिंडा या भागात अत्यंत मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे ताशी वाऱ्याचा वेगसुद्धा हा जास्त असणार आहे. दिनांक 29 नोव्हेंबर रोजी मात्र महाराष्ट्रातील पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नाही. तापमानातही थोडी घट होणार आहे. दिनांक 30 नोव्हेंबर रोजी या चक्रीवादळामुळे भुवनेश्वर, विशाखापट्टणम, कोलकाता, नारायणपटना, ब्रह्मपूर आणि बालुगाव या भागात पुन्हा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर मित्रांनो, दिनांक 30 नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील पाचही विभागात कुठेही पावसाची शक्यता नसणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agricultur & Hawaman YouTube channel subscribe करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.